रावेर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार श्रीराम पाटील यांच्या प्रचारासाठी माजी आमदार संतोष चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली भुसावळ शहरातील Khadka road, green park, Shivajinagar, Agakhanwada, Jam Mohalla, Raza tower चौक भागात प्रचार करण्यात आला. यावेळी प्रचार फेरीमध्ये महायुतीचे उमेदवार श्रीराम पाटील यांना मतदारांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी म्हटले आहे. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब गट व काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संघर्ष माझा न्यूजकरिता मी सुनील आराक, भुसावळ.